भाजपाचे रावसाहेब दानवे यांच्या सभेत गोंधळ घालतील या भीतीने मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. शहरातील गांधी चमन इथे आयोजित विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या उपस्थितीत जालना शहरातील गांधी चमन परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटनानिमित्त सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घालू नये म्हणून तत्पूर्वीच कदीम जालना या मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान या कारवाईचा मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवलाय.
हा भाऊ, मला सांगा, तुम्हाला इथे कशा आणलेलं आहे आणि काय आरोप होते?
आज भारतीय जनता पार्टीचा चमन येथे कार्यक्रम होता रावसाहेब पाटील दानवे यांचा. कार्यक्रमामध्ये शांतपणे कार्यक्रम ऐकण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे किंवा मराठा समन्वय कार्यकर्ते गेलेले होते. शांतपणे बसलेले असताना स्टेजवरून सिद्धिविनायक मुळे व बद्री पठाडे हे दोघंजण आले व पोलिसांना दानवे साहेबाचं नाव घेऊन प्रेशराईज केलं. त्यात कदीम पोलीस स्टेशन जालन्याचे PI होते, त्याच्यानंतर अनेक कर्मचारी होते तिथं. त्यांनी लगेच ताबडतोब ह्या कार्यकर्त्यांना उचललं व कदीम पोलीस स्टेशन जालना इथं घेऊन आलेत. तर भारतीय जनता पार्टी हे पोलिसांच्या बळाचा वापर करत आहे. आणि हा सिद्धिविनायक मुळे जो आहे हा देवगिरी बँकेतून देशमुख टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून किती लोन घेतलं आहे आणि किती किती लोनचा फ्रॉड केलेला आहे म्हणून त्या देशमुख टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाल्या देशमुखला यांनी फसवलेलं आहे. हा सिद्धिविनायकमुळे आपल्याला काय सांगणार आहे की कोणते कार्यकर्ते निदर्शन करणार, काय करणार? आणि पोलिसांना काय स्वप्न पडलं का की हे कार्यकर्ते निदर्शन देणार? तर तुमच्याकडे जर एखादी बाईट्स असेल की यांनी निदर्शनाच्या घोषणा दिल्यात, यांनी निदर्शनाविषयी काही बोलले तुमच्याजवळ, या तिथं कार्यक्रमामध्ये काही हंगामा केला आहे, त्याची तुमच्याकडे काय व्हिडिओ क्लिप असेल तुम्ही दाखवा, तर तुम्ही कार्यकर्त्यांना उचला. शांतपणे ऐकणाऱ्या कार्यकर्त्यांना कुणीही बोर्ड दाखवा आणि पोलीस उचलतील, बळाचा वापर करतील. कोणाच्या प्रेशरवर करतात? दानवे साहेबांच्या प्रेशरवर करतात. तर ही हुकुमशाही चाललेली जालन्यामध्ये दानवे साहेबांची, ही दानवे साहेबांची हुकुमशाही थांबलीच पाहिजे कोणत्या हालतीमध्ये.
काय नाव आपलं?
गजानन उंडे पाटील, चंदनझिरा, जालना.